सर, आपण कुठून आलात आणि आपलं नाव काय?
माझं नाव प्रकाश तांदळे, मी नाशिकहून आलो.
किती लोक आहेत आपले?
आम्ही एक 7 लोकांचा ग्रुप आहे.
कुठल्या ट्रॅव्हल एजन्सीकडे आले?
Sadguru tours and travels, Manmad.
कोणी अरेंज केले होते?
Anand Dargule.
बरं, 22 एप्रिलला जी इथं दुर्घटना झालेली आहे, जे पर्यटकांच्यावर जो हल्ला झाला, त्याच्यानंतर तुम्ही ट्रिपला यायचं प्लॅन केला होता का? किंवा तुमच्या मनात काही शंका आली का?
ते ट्रिपचं तसंच आमचं 2 महिन्यापासून प्लॅन होता. घटना व्हायच्या आधीच आमचं बुकिंग झालं. घटना घडल्यानंतर आम्ही म्हटलं चला एकदा जाऊन तर बघू, आणि इथं आलं तर तसं काही आम्हाला वाटलं नाही.
तुम्ही येताना मनात भीती होती का तुमच्या?
नाही, येताना तसं वाटलं होतं, पण तिकडे जेव्हा आम्ही आलो तर तसं काही आम्हाला वाटलं नाही.
किंवा तुम्हाला इतर नातेवाईकांनी वगैरे तुम्हाला भीती घातली होती का, जाऊ नका, काय ती परिस्थिती आहे, कशाला जाता वगैरे असं?
नातेवाईकांनी तर सांगितलं होतं बाबा जाऊ नका तुम्ही, तिकडे असंच झालंय. इकडे आल्यावर तसं काही आम्हाला जाणवलं नाही.
तिथल्या स्थानिक लोकांचं तुम्हाला सहकार्य भेटलं का किंवा कसं वाटलं का?
हो, चांगलं कॉपरेट केलं.
साधारणतः वातावरण तुम्हाला कसं वाटतं? मग लोकांच्या, पर्यटकांच्या चेहऱ्यावर भीती दिसते का तुम्हाला?
हे आता तसं तर काही वाटत नाही. आता आम्ही 3 दिवस झाले इकडे फिरतोय, तसं काही भीती नाही वाटत.
आता जे आज काश्मीरला यायचं म्हणजे येऊ शकत नाही, भीतीपोटी येऊ शकत नाही, त्यांच्या मनात शंका आहे किंवा तरी बाकीचे, त्यांना तुम्ही काय सांगता आपले?
काय भीती असेल मनात तर तसं काही नाही. इकडे या, व्यवस्थित फिरा, तुम्ही काश्मीर आपलं आहे.
जय महाराष्ट्र. भारत माता की वंदे.